सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय नातेपुतेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज नातेपुते पोलीस स्टेशनचे पी एस I सन्माननीय दिघे साहेब, त्याचसोबत त्यांचे सहकारी बंदुके साहेब, कुलकर्णी साहेब, चव्हाण साहेब इत्यादी सर्वजण आपल्या महाविद्यालयामध्ये त्यांनी व्हिजिट दिली आणि पोलीस रायझिंग डे या निमित्ताने त्यांनी आपल्या महाविद्यालयातील इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पोलिसांच्याकडं कोणत्या प्रकारचे वेपन्स असतात, म्हणजे साहित्य असतं आणि त्या वेपन्सचा कोणत्या परिस्थितीमध्ये वापर केला जातो याची माहिती बंदुके साहेब यांनी विद्यार्थ्यांना दिली.
सर्वप्रथम आपल्या महाविद्यालयामध्ये नातेपुते पोलीस स्टेशन नातेपुते चे आदरणीय विक्रम दिघे साहेब, त्याचबरोबर बंदुके साहेब, चव्हाण साहेब, कुलकर्णी साहेब आणि पणाचे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य, त्याचबरोबर.
त्याचसोबत सन्माननीय दिघे साहेब यांनी विद्यार्थ्यांना सायबर क्राईमबद्दल माहिती करून दिली आणि विद्यार्थ्यांच्याकडून ज्या चुका होतात रस्ता वाहतुकीच्या बाबतीमध्ये वगैरे आणि मुलींशी आपलं वर्तन कसं असावं या बाबतीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचं अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम आज दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी एक वाजता आपल्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रज्जाक शेख सर उपस्थित होते आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सौ सस्ते मॅडम यांनी केलं आणि प्राचार्यांचे अध्यक्षीय मनोगतानंतर ज्युनियर महाविद्यालयाचे प्राध्यापक नितीन देशपांडे सर यांनी आभार मानले. विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं संपन्न झाला. धन्यवाद.